नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार तर उमेदवारांसाठी एक महत्त्वाची सूचना आलेली आहे मित्रांनो. तर या पत्रामध्ये तर दिनांक 13 जून 2024 आहे, पण ही वेबसाईटवर 17 तारखेला प्रसिद्ध झालेलं आहे. तर सर्वांनाच माहीत आहे मित्रांनो, 19 जूनपासून मैदान चाचणीला सुरुवात होणार आहे. आणि इथं उमेदवारांना जी महत्त्वाची सूचना ना मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, डॉक्युमेंटबाबत सांगितलेलं आहे की तुम्हाला ओरिजिनल घेऊन जायचं नाही, फक्त झेरॉक्स आणायचं आहे. तर सविस्तर वाचा मित्रांनो. तर सध्याची स्थिती पावसाळी वातावरण असल्याने उमेदवारांनी सोबत येताना आवश्यक जे लागणारे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट सर्व तुम्हाला झेरॉक्स आणायचं आहे. मूळ कागदपत्रे सोबत आणण्याची गरज नाही, म्हणजे आवश्यकता नाही. पुन्हा सांगतो मित्रांनो, फक्त तुम्हाला झेरॉक्स घेऊन जायचं आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं नाही. तर हे कुठं फक्त मीरा भाईंदर वसई विरार तर त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. बाकी सर्व जिल्ह्यांचे कुठलेही अपडेट नाही डॉक्युमेंटबाबत, फक्त मीरा भाईंदर वसई विरार या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला असाल तर ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाऊ नका, फक्त झेरॉक्स घेऊन जावा मित्रांनो. तर पावसाळी वगैरे वातावरण असल्यामुळे डॉक्युमेंट भिजले भिजले की गहाळ झाले की प्रॉब्लेम येतो म्हणून त्यांनी सांगितलेले आहेत मित्रांनो. तर सर्व दोन दोन झेरॉक्स तुम्ही घेऊन जा, एक एक झेरॉक्स घेऊन जाऊ नका. प्रत्येक कॉपी हा तुमच्याकडे म्हणजे आधार कार्ड म्हणा 2, पॅन कार्ड म्हणा 2 झेरॉक्स घेऊन जायचा आहे. जे पण तुमचे डॉक्युमेंट आहेत सर्व जे जे लागणार आहेत ते सर्व. तर डॉक्युमेंटचं लिस्टचं पण व्हिडिओ पण आपण बनवलेला आहे आमच्या चॅनलवरती, व्हिडिओ तो अवेलेबल आहे. इंस्टाग्रामला पण आपण पोस्ट केलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला तो लिस्ट पाहिजे असेल तर व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला खाली लिंक मिळून जाईल. तर पूर्ण डिटेल बघून त्या ते सर्व डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला. पुन्हा सांगतो मित्रांनो, मीरा भाईंदर वसई विरार तर या ठिकाणी फक्त या आयुक्तालयाने सांगितलेलं आहे की फक्त डॉक्युमेंट ही झेरॉक्स लागणार, बाकी कुठल्या जिल्ह्यांचे अपडेट आलेले नाही. आलं लक्षात? तुम्ही मीरा भाईंदरला फॉर्म भरला असाल तर फक्त तुम्ही झेरॉक्स घेऊन जावा, तुम्हाला काही अडचण येणार नाही मित्रांनो. तर सोलापूरला ज्यांनी फॉर्म भरले असेल तर ग्राउंडचं पूर्ण डिटेल मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पण अवेलेबल आहे. तर जाऊन आत्ताच ते व्हिडिओ बघून घ्या, ग्राउंड पूर्णपणे तयार आहे मित्रांनो. ओके, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता भरपूर उमेदवार मेसेज करत आहे की प्रश्नपत्रिका पाहिजे आम्हाला. तर मित्रांनो, सिद्धेश्वर हडबे सरांचं 600 जम्बो प्रश्नपत्रिका संच मित्रांनो. तर यामध्ये 2023मध्ये झालेले 84 प्रश्नपत्रिका, 2023मध्ये झालेले किती आहेत? 84 प्रश्नपत्रिका. 2022मध्ये झालेले 4, 2021मध्ये झालेले 58. जवळपास मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मागील एक वर्षात झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणाऱ्या एकमेव पुस्तक आहे सिद्धेश्वर हडबे सरांचं. 2004 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे.
तर एकच प्रश्न पत्रिका संच तुम्हाला घ्यायचं आहे, बाकी कुठलंही पुस्तक घ्यायचं नाही, सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे. तसेच स्पेशल अंकगणित बुद्धिमत्ता हे पण पुस्तक त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. 2004 ते 2023मध्ये जेवढे पण अंकगणित बुद्धिमत्तावर प्रश्न आहेत सर्व या पुस्तकमध्ये समावेश आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की दादा आम्ही चालकसाठी भरलेले आहे, तर तुमच्यासाठी ही पुस्तक उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हडबे सरांचे सर्व पुस्तक महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हे पुस्तक असणे फार गरजेचं आहे मित्रांनो.